पशुपती व्रत म्हणजे काय? पशुपती व्रत कधीपासून धरावे? पशुपती व्रत नियम आणि अटी. श्री स्वामी समर्थ. अनेक संकटापासून बाहेर पडण्यासाठी पशुपती व्रत केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पशुपती व्रताची सुरुवात कधीपासून करावी, ते उपवास कसे करावेत, नियम काय आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर पशुपती व्रत हे भगवान भोलेशंकर यांना समर्पित आहे. जेव्हा तुम्ही अनेक समस्यांनी वेढलेले असता आणि तुम्हाला त्या समस्यावर कोणतेही उपाय सापडत नाहीत आणि जर तुम्ही तुमच्या समस्या कोणालाही सांगू शकत नसाल तर हे व्रत करण्याची तुमची इच्छा नक्की पूर्ण करेल. म्हणूनच भगवान शंकरावर पूर्ण श्रद्धा ठेवूनच पशुपती व्रत करा. पशुपती व्रताचे नियम आणि कार्यपद्धती. पशुपती व्रत कधी करावे? पशुपती व्रत कोणत्याही महिन्याच्या सोमवारपासून, मग तो कृष्ण पक्ष असो किंवा शुक्ल पक्ष, शास्त्रानुसार कोणत्याही विशिष्ट महिन्यात हे व्रत पाळणे बंधनकारक नाही. तो फक्त सोमवार असणे आवश्यक आहे. श्रावण महिन्यात सोमवारचे उपवास हे श्रावणी सोमवारचे असतात, त्यामुळे पशुपती उपवास हे वेगळे असतात. किती सोमवारी पशुपती व्रत करावे? हा उपवास पाच सोमवारी ठेवण्याचे नियम आहेत. जर तुम्ही पुन्हा उपवास करण्याचा विचार करत असाल तर पाचवा सोमवार येण्यापूर्वीच तुमची इच्छा पूर्ण होईल. त्यामुळे तुम्ही एक सोमवार वगळून किंवा गॅप ठेवून उपवास सुरू करू शकता. प्रारंभ तिथीनुसार कोणत्या सोमवारी? भगवान शिवाचा आवडता दिवस सोमवार आहे. उत्सव पद्धत. पशुपती व्रत भोले शंकरजी यांना समर्पित आहे. पशुपती व्रत कधी करावे? पशुपती व्रत किती सोमवारी पाळावे? पशुपती व्रत विधी. पशुपती जलद पद्धत कोणती आहे? तर पहा, ज्या सोमवारपासून तुम्ही पशुपती व्रत सुरू करत आहात त्या सोमवारी अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पाच सोमवारी व्रत करण्याची शपथ घ्यावी किंवा संकल्प सोडावा. मग तुम्ही तुमच्या जवळच्या शिवालयात, मंदिरात जा.
आपली पूजा थाळीत धूप, दिवा, चंदन, लाल चंदन, वेलची, पाने, फुले, फळे, पाणी घेऊन भगवान शिवाला अभिषेक करा. घरी आल्यानंतर हे पूजेची थाळी अशीच ठेवा. संध्याकाळी शुद्ध झाल्यावर प्रदोष काळात मंदिरात गेलात वर त्याच ताटात तुपासह गोड प्रसाद व सहा दिवे घ्या. गोड नैवेद्याचे तीन समान भाग करा. दोन भाग भगवान शंकराला अर्पण करा आणि उरलेला एक भाग ताटात तसाच ठेवा. त्याचप्रमाणे तुम्ही आणलेले सहा दिव्यापैकी पाच दिव्यांनी भगवान शंकरासमोर लावा व पेटलेला दिवा आपल्या ताटात ठेवून आपल्या घरी घरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवून तो उजेड करा. घरात प्रवेश केल्यानंतर भोग प्रसादाचा एक भाग स्वीकारावा. हा प्रसाद इतर कोणालाही किंवा कोणत्याही व्यक्तीला देऊ नका. या व्रताची तुम्ही प्रसादासोबत अन्नही घेऊ शकता. शक्य असल्यास फक्त गोड पदार्थ खा. पशुपती व्रताचे नियम. शास्त्रानुसार प्रत्येक व्रताचे स्वतःचे नियम असतात. त्याचप्रमाणे या व्रताचेही काही नियम आहेत, ते पुढीलप्रमाणे. हे व्रत फक्त सोमवारीचेच पाळले जाते. या व्रतामध्ये सकाळ, संध्याकाळ, प्रदोषकाळ मंदिरात जाणे अनिवार्य आहे. काही कारणास्तव तुम्ही उपवास करू शकत नाही, त्यामुळे त्या सोमवारी उपवास करू नये व पूजाही करू नये. ज्या मंदिरात तुम्ही पहिल्या सोमवारी गेला आहात त्या सोमवारी पाच पाचही सोमवारी त्या शिवालयात किंवा शिवमंदिराला तुम्हाला जायचं आहे. संध्याकाळचा प्रदोष काळ पूजेसाठी खूप महत्त्वाचा असतो. उपवास करणाऱ्याने दिवसा झोपू नये, भगवान शंकराचे ध्यान करत राहावे. या उपवासात तुम्ही दिवसा फळेही खाऊ शकता. तुम्हाला पुन्हा उपवास करावयाचा असेल तर एक सोमवार वगळून तुम्ही उपवास सुरू करू शकता.
तसेच व्रताच्या वेळी भक्तीप्रमाणे दान करावे. पशुपती व्रत उद्यापन पद्धत. पशुपती व्रताचा चार सोमवार दिलेल्या पद्धतीनुसार पूजा करावी. जेव्हा पाचवा सोमवार असतो तेव्हा तुम्ही संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळात मंदिरात जाता तेव्हा भोग प्रसादासोबत घ्या. दिवा, एक ताट व नारळ तुमच्या पूजेच्या ताटात चार ते सात वेळा गुंडाळलेला माऊली भगवान शंकराला अर्पण करा. शक्य असल्यास एकशे आठ बेलाची पाने किंवा एकशे आठ फुलांनी भोलेनाथांना सजवा. अशा प्रकारे आपण पशुपती व्रत करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल.